तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गेल्या टायमिंगचा तुम्हाला चॅलेंज कसा वाटला? बॉटल चॅलेंजमध्ये थोडीफार मजाक मस्ती झालेली आहे आणि चॅलेंज देखील खूप चांगल्या प्रकारे पार पडलेला. जर तुम्ही बघितला नसेल तर पहिला तो चॅलेंज बघा, बॉटल चॅलेंज कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन चॅलेंज आणतो आहे. म्हणजे तो चॅलेंज असा आहे, 5 क्वेश्चन असतील, 5 क्वेश्चनमधून जे कोणी जास्त आन्सर देतील त्यांना 500 रुपये मिळतील. तर तुम्ही देखील हा चॅलेंज पूर्ण बघा, कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघूया आता आपण ह्या चॅलेंजमध्ये कोण विन होतोय आणि तुम्ही देखील सांगा चिटिंग कोण करत असेल आणि विन कोण होत असेल ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर भेटूया आता आपण चॅलेंजमध्ये. तर 5 क्वेश्चनमधून जे जास्त आन्सर देणार त्याला ही 500ची कुरकुरीत नोट <laughs> लगेच घ्यायला नका येऊ. तर स्टार्ट करूया का?
हा, स्टार्ट.
तर पहिला क्वेश्चन असा आहे की अशी कोणती रूम आहे ज्यामध्ये आपण एंटर करू शकत नाही?
500ची तर मीच घेणार. हा हा हा.
ज्यांना येतात त्यांनीच हात वर करा.
सीताफळ.
नाही, तुला येतं कच्चा लिंबू? कच्चा लिंबू.
मला येते.
हां, बोला.
मशरूम.
राईट, 1 पॉइंट.
एक पॉइंट झाला माझा.
हां, आता क्वेश्चन नंबर 2.
येस.
सेकंड क्वेश्चनला असा कोणता फळ आहे ज्याच्या आतमध्ये दात असतात?
कलिंगड.
<laughs>
सीताफळ.
नाही, लड्डूला सीताफळ जास्त आवडतं.
टोमॅटो. पेरू पेरू.
नाही नाही, रॉंग.
रॉंग.
कच्चा लिंबू आठव की.
हे असंच कुठला तरी कलर होता.
कुठला होता?
कुठला तरी फ्रूटचा लालवाला.
कुठला कुठला? अरे हा.
फळाच्या आतमध्ये दात आहे.
मला पण माहिती आहे. डाळिंब डाळिंब डाळिंब.
हा, राईट राईट.
मी बोललो.
यार,
लड्डूचा 1 पॉइंट, कच्चा लिंबूचा 0 पॉइंट. आता थर्ड क्वेश्चन, तिसरा प्रश्न आता घेऊया. तिसरा प्रश्न असा आहे,
500 रुपये मेरे पास आने वाला है.
बघूया ना किसके पास आने वाला है, का माझ्याकडेच येतात ते का तेजूकडे जातात आहे.
बोल पटकन.
तिसरा प्रश्न असा आहे की कोणती अशी वस्तू आहे जी आपण खायला घेतो पण ती खात नाही?
मी सांगू ताट.
ताट.
Okay, right.
और तुला
तिघांचे 1-1 पॉईंट झालेले आहे.
हा.
आता अटीतटीचा सामना चालू आहे. हे 500 रुपये कोणाकडे जातात
जल्दी हमारे पास आएंगे.
बघूया आता आपण. चौथा प्रश्न असा आहे.
इथे ठेवू ना ते 500.
सगळ्यांची नजर त्या 500कडे. कितवा क्वेश्चन आहे? चौथा. चौथा प्रश्न असा आहे की अशी कोणती गोष्ट आहे जी नवरा बायकोला देऊ शकतो पण बायको नवऱ्याला देऊ शकत नाही?
माऊस.
माऊस?
नाही नाही नाही.
अंगठी.
नाही, नवरा बायको दोघंही देऊ शकतात.
मशरूम. मशरूम.
प्रेम.
नाही.
मशरूम.
अरे यार,
कसलं मशरूम?
काहीतरी होतं, मी पण विसरली यार.
विसरली तू?
जल्दी 500 करोड़ मेरे पास आने वाला है, जल्दी अभी.
अरे काय होतं?
ए, भूल गया कैसा रे?
डोकं आपटा भिंतीला म्हणजे आठवेल.
अरे मी खरं विसरलो.
विसरला?
मी पण विसरली. काहीतरी होतं बाबा.
हा कुठं चाललाय? हां.
अरे सरनेम.
काय?
सरनेम.
हा.
अरे यार, 500 की नोट ये तो जीत लिया. अभी है एक क्वेश्चन है, एक क्वेश्चन का
नाही, अजून एक लास्टचा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये बघूया आता आन्सर कोण राईट देतो. काय झालं की अजून आपण दोन क्वेश्चन विचारणार.
बस खाली.
तर पाचवा क्वेश्चनकडे वळूया. पाचवा क्वेश्चन आहे, सर्वेशच्या पप्पांना चार मुलं आहेत, रमेश, गणेश आणि सुरेश. तर चौथ्याचं नाव काय?
काय?
गणेश. काय परत बोला?
रमेश, सुरेश,
रमेश,
सुरेश, गणेश, रमेश, सुरेश, गणेश.
गणेश. झोपले काय रे पप्पा?
प्रकाश.
रमेश, गणेश, सुरेश.
हा, चौथ्याचं नाव काय?
विष्णू.
सगळ्या बाबांची नावं घेत आहे.
रमेश,
पांगल बाबा.
ओके.
पांगल बाबा.
नाही.
सुरेश,
पुरेश.
सांगितलं ना.
मयुरेश,
मयूर.
हा
मयूर.
नाही.
रमेश, र
कमल.
नरेश.
नाही.
र नंतर दुसऱ्याचं कोणाचं नाव?
रमेश र.
दुसऱ्याचं नाव काय?
रमेश, गणेश, सुरेश.
रमेश, गणेश, सुरेश.
र ग
काय रग?
रगेसू.
काय रगेसू?
हा.
एक एक नाव काढताय की काय?
रगसू.
मी बोलू बाळतुम.
र
रमेश,
र ग
मुकेश.
राकेश.
मुकास.
नाही.
हं?
गुड्डू.
राकेश नाही.
नाही.
मग आता क्रॉस घेतलं, रा घेतला.
Plus minus.
Fill in the blank सारखंच आहे का हो?
राणे, राणेश काय?
राणेश काय?
दानिश.
नाही.
दोन्ही.
सर्वेच्या पप्पाला चार मुले, रमेश, सुरेश, गणेश.
पप्पाचं नाव काय?
ए!
पप्पाचं काही नाव असू दे, मुलांची नाव विचारले.
ब्लँक पांगले पांगल.
तिघांची नाव अशी आणि चौथ्याचं
मम्मी, मी सांगतो मम्मी, पांगले.
ते तुम्हाला माहिती.
ओ, कोणाच्या पप्पांचं नाव सांगा त्यांच्या.
रमेश.
त्यांच्या मग
पप्पांचं नाव नाहीये. सर्वेच्या पप्पाची चार मुले.
शौर्यच्या पप्पाची.
चार मुले.
शौर्य.
हा.
चौथा शौर्य.
एकदम राईट.
शौरेश.
डोकं कधीपासून चालवत आहे. सांगते क्वेश्चन.
ओ विनर, 500 किलो.
सर्वेच्या 500 रुपया लड्डू के पास.
ये
तुम्ही खुशी समा नहीं जा रही.
दाखव.
बघा, लड्डूने डोकं वापरलाय. पप्पा वाकडा तिकडं सुरेश, रमेश, गणेश करत होते. तर तुम्हाला कसं वाटत आहे 500 रुपये भेटल्याबद्दल?
500 किलो कमाल.
एक्साइटेड फील. आता ह्याचं मी चॉकलेट खाणार, काय काय खाणार.
Okay okay.
हे खाऊ नाही शकत.
तर लड्डू विन झालेला आहे आणि कच्चा लिंबूला 1 पॉईंट आणि कच्च्या लिंबूच्या पप्पाला 1 पॉईंट.
चल, बाय बाय.